आज अकरावा रविवार आहे. अकरा वेळा आपण स्वतःला विचारलं, या आठवड्यात गावासाठी काय केलं? अकरा वेळा आपण घरातून बाहेर पडलो. कोणी काम संपून आला, कोणी वेळ काढून आला, कोणी थकवा बाजूला ठेवून आला. कोणी मोठं काही केलं नाही, पण सगळ्यांनी काहीतरी केलं. हाच फरक असतो विचार आणि कृती यामध्ये. आपण विचारांवर थांबलो नाही, आपण कृती निवडली. गाव सुंदर आहे, पण सुंदर ठेवणं ही सतत चालणारी प्रक्रिया आहे. एक दिवस स्वच्छता केली तर फरक पडतो, पण अकरा रविवार सलग केले तर संस्कार तयार होतात. आज या उपक्रमाकडे पाहताना एक गोष्ट स्पष्ट दिसते. हा फक्त दोन तासांचा कार्यक्रम नाही, ही एक मानसिकता आहे. कोणीतरी करेल हा विचार सोडून आपणच करू हा विचार स्वीकारला. गावात कार्यक्रम असतात, व्यक्तिगत कामं असतात, सण असतात, तरीही आपण आलो. कारण आता हे काम कोणाच्या आग्रहावर नाही, तर आपल्या आतल्या आवाजावर चालतं. काही जण दिसतात, काही जण दिसत नाहीत, पण ज्यांनी चहा आणला, नाश्ता आणला, आर्थिक मदत केली, मनापासून शुभेच्छा दिल्या, ते सगळे या प्रवासाचा भागच आहे. अकरावा रविवार म्हणजे आपण आता सुरुवातीच्या टप्प्यात नाही, आता हा मार्ग ठरलेला आहे. आज एक प्रश्न स्वतःला विचारूया, जर आपण थांबलो तर काय? उत्तर सोपं आहे, पुन्हा सुरुवात करावी लागेल. म्हणून थांबायचं नाही. बदल मोठा नको, तो सातत्यपूर्ण हवा. आपण कदाचित इतिहास घडवत नाही, पण आपण सवयी घडवत आहोत आणि सवयीच समाज बदलतात. आज अकरावा रविवार संपतोय, पण प्रवास संपत नाही. पुढच्या रविवारी पुन्हा कोणी सांगणार नाही, आपणच स्वतःला बोलवणार. दोन तास गावासाठी. धन्यवाद.
माझं गाव.
माझी जबाबदारी, आम्हीसागाळीकर.
आता बाईक.